चला आज आपण बनवूया आपल्या मुंबईचा फेमस वडापाव. झटपट असा चटणी पण तुम्ही तुम्हाला बनवून दाखवली. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवूया वडापाव. त्यासाठी आपण पहिलं बटाट्याची भाजी बनवून घेऊया. तर आपण इकडे कढई मांडली गॅसवर, त्याच्यात दोन चम्मच तेल टाकले. तेल गरम झालं की एक चम्मच राई टाकूया. राई थोडीशी तडतडली की एक चम्मच जिरे टाकूया. तर आपण राई जिरे थोडेसे राई जिरे तडतडले की आपण याच्यात टाकूया कढीपत्ता. एक कांदा घेतला बारीक चिरून. कांदा आपल्याला छान गुलाबी रंगावर फ्राय करायचा आहे तेलामध्ये. चिमूटभर असं हिंग टाकूया. हिंग ऑप्शनल आहे, पण तुम्हाला ना पोट साफ होतं व्यवस्थित त्याने आणि पचायला पण मदत होते, त्यामुळे आवडत असेल तर जरूर टाका. एक दोन मिनटं कांदा छान परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा बनवून घेतला आहे. तो तेलामध्येच आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे, म्हणजे भाजीला छान फ्लेवर येतो. हे बघा, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर मी इथे दोन चम्मच टाकला आहे ठेचा. एक दोन मिनटं तेलात छान परतून घ्या. त्यानंतर आपण याच्यात तेलातच आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि एक चम्मच हळद टाकायची. जास्त वेळ नाही, फक्त एखाद मिनिटभरच हे फ्राय करून घ्यायचं आपल्याला आता. त्यानंतर आपण इथे अर्धा किलो बटाटे मी शिजवून घेतले, तर सालटे काढून व्यवस्थित, आणि बटाटे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता तुम्ही असे आधी मॅश करून घेऊ शकता. मी याच्यातच हाताने असे मॅश करून टाकते. एकदम मस्त बटाटे शिजले, त्यामुळे ते लगेच गाळ हे झालेत, मॅश होते बघा हाताने. पूर्ण बटाटे आपण टाकून घेऊ. त्यानंतर आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी. असे चम्मचने तुम्ही दाबू शकता, म्हणजे याच्यात ना आपल्याला गाठी गाठी नाही ठेवायची अजिबात, एकदम भाजी व्यवस्थित झाली पाहिजे. तर तुम्ही मॅशरने पण इथे मॅश करून घेतलं तरी चालेल. बटाटे छान शिजले का पटकन गाळ हे होतं, चम्मचने सुद्धा होतंय बघा. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं नाही, आपण ना एक दोन मिनटं याला असं स्लो टू मीडियम गॅसवर परतून घ्यायची भाजी छान. मधून मधून हलवायचं म्हणजे खाली चिटकणार नाही. तुम्ही याच्यावर झाकण मांडलं त्याला पाणी सुटेल आणि भाजी मग एकदम चिकचिक होईल, त्यामुळे याच्यावर झाकण मांडायचं नाही आपल्याला. बाई हे पहा, एक दोन मिनटं झालेत, भाजी आपली मस्त अशी बघा तयार झाली. आता आपण ना हे पहा एकदा हलवून घेऊ व्यवस्थित, मस्त भाजी झाली. आता आपण गॅस बंद करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया, एक वेळा मिक्स करून घ्यायची आणि भाजी आपण थंड करून घेऊया. हे बघा, एक नंबर अशी आपली भाजी तयार झाली. भाजी ठेवूया साईडला आपण. आता बेसनचं बॅटर बनवून घेऊया. बेसनचं बॅटर बनवण्यासाठी आपण इथे घेतलंय दोनशे ग्राम मैदा, हा घेतलाय बेसन पीठ. याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ, हाफ चम्मच टाकलंय ओवा, हाफ चम्मच हळद टाकायची, चिमूटभर खायचा सोडा टाकलाय आणि चिमूटभर हा थोडीशी कोथिंबीर टाकली. मिक्स करून घ्यायचे. थोडं थोडं पाणी टाकून ना याचं बॅटर बनवून घ्यायचं. एकदम पातळ करायचं नाही, थोडं थोडं टाकू, म्हणजे याच्यात गाठी पण नाही झाल्या पाहिजे. हे पहा, हे पहा आपलं बॅटर एकदम व्यवस्थित तयार झाले आणि एकदम पातळ नाही बघा. याला मला दोनशे ग्रामला पूर्ण एक कप पाणी लागले. हे पहा, व्यवस्थित मिक्स झालं आहे आपलं बेसन पीठ. तर आता आपण याला साईडला ठेवूया, दहा ते पंधरा मिनिटासाठी रेस्ट देण्यासाठी ठेवूया. मग बेसन पीठ व्यवस्थित फुललं ना तर आपले वडे एकदम सॉफ्ट बनतात. तर आपण ठेवूया आता याला साईडला. हे पहा, दहा पंधरा मिनटं झालेत आणि बेसन हे टाप पीठ आपलं व्यवस्थित फुललं गेलं आहे. एकदा एकदा फेटून घेऊया व्यवस्थित. आता आपण भाजी थंड झाली ना तर मी बघा असे वडे बनवून घेतले त्याचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे या तर मोठे या तर चपटे पण बनवू शकता. मी गोल गोल बनवून घेतलेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा इकडे आपण कढईमध्ये तेल मांडले गरम करायला. तेल व्यवस्थित कडक गरम करायचं आहे. त्यानंतर हे बघा आता एक एक वडा आपण हाताने, मी हाताने टाकते, तुम्हाला हाताने जर आवडत नसेल तर अशी गोलवाली हे बघा असा चम्मच येतो ना गोलवाला, त्याने पण तुम्ही टाकू शकता. हे बघा अशा, तर मी हातानेच टाकते. पहिली वेळेस बनवत असाल तर चम्मचनी टाका. आता एक एक वडा सोडायचा, जेवढे बसतील तेवढे आपण टाकूया. वडे टाकताना गॅसची फ्लेम आपण इथे लो केली. तेल गरम झाल्यानंतर मग टाकायचे आहेत ना, ते गॅसची फ्लेम टाकताना लो करायची, नाही तर मग वरून कोटिंग जळेल आणि व्यवस्थित नाही होणार.
हे पहा, वडे आपण जेवढे बसतील तेवढे टाकून घेतलेत. बघा, एक दोन मिनटं झाले की आपण याला हलवायचे, हलक्या हाताने हलवायचे म्हणजे तुटणार नाही. तर हे पहा, छानपैकी असे आपले वडे मस्त फुलून वर यायला लागलेत. कोटिंग पण एकदम छान आली बघा. पातळ केलं ना तर चिटकत नाही आणि घट्ट केलं ना तर वडे एकदम असे घशात अडकल्यासारखे लागतात. आता आलटून पलटून आपल्याला तीन ते चार मिनटं लो टू मिडियम गॅसवर छानपैकी वडे फ्राय करून घ्यायचे. तर थोडासा गोल्डन कलर आला का मग काढायचे. तर हे बघा, तीन चार मिनटं झालेत बघा, वड्याला मस्त आपला कलर आलाय छानपैकी असा. तर आपण आता काढून घेऊया. तुम्हाला अजून थोडासा डार्क कलर हवा असेल तर एक मिनिटभर अजून ठेवा, पण एवढा कलर इनाफ झालाय, भरपूर छान असा कलर आलाय. आता आपल्याला ना याच्याबरोबर चटणी बनवायची ना, त्यासाठी आपण चुरा बनवायचा याचा आपल्याला, त्याचा आपण चटणी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. तर आपण बघा असं याचा चुरा बनवण्यासाठी असं हातानेच टाकले मी, हळूच टाका, तेल अंगावर उडतं असं टाकताना हलक्या हाताने. आणि एकदम फास्ट गॅसवर गोल्डन कलर येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण काढून घेऊया. हे बघा, छान असं कलर आला. आता आपण याला काढून घेऊया. आता चुरा आपण याच्यात काढला, याच्यात टाकायचा मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकलाय. लसूण थोडासा जास्त वापरायचा आपल्याला, ते चवीप्रमाणे मीठ टाकायचं, मीठ थोडंच टाका जपून जरा. एक चम्मच टाकली मी इथे लाल मिरची पावडर आणि मिक्सरला बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. बघा चटणी तयार झाली आपली, एक नंबर लागते ही चटणी खायला. तर आपण एका भांड्यामध्ये आता काढून घेऊया चटणी. आपले वडे पण तयार झालेत. चला मी तुम्हाला सर्व करून दाखवते. एक वडा तोडून दाखवते बघा, कोटिंग खूप छान आली याला आणि एकसारखे आपले वडे तयार झालेत. हे पहा, एक नंबर असा वडा आपला तयार झाला. आता इकडे आपण पाव घेतले. आता पावाला आपण जी चटणी बनवली ना ती आधी लावूया. वडा ठेवायचा मध्ये, वरून पण चटणी लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्ही चटणी कमी जास्त पण करू शकता. आणि मी याच्याबरोबर खायला मिरच्या पण तळल्यात.
हे बघा, एक नंबर लागते वडापाव, बरोबर हिरवी मिरची. तुम्हाला जर माझा ही वडापावची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.